श्री स्वामी समर्थ. भगवान परब्रह्म श्री स्वामी समर्थ हे सध्याच्या कलियुगाचे चालक, मालक व पालक आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असा भक्कम दिलासा देणारे व संकटकाळी भक्त सेवकऱ्यांच्या मागे ठामपणे उभे राहणारे एकमेव जागृत दैवत आहे. अशा या ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी परब्रह्माचा परिचय सर्वांना आहे. आपण याला सहमत असाल तर स्वामींवर माझा विश्वास आहे असे कमेंटमध्ये लिहा. भक्त हो, कलियुगातील स्थिती कशी राहील हे आपण जाणून घेऊया. श्री शुक्राचार्य म्हणतात, राजा परीक्षिते कालाय तस्मै नमः या उक्तीप्रमाणे कलियुगात धर्म, न्याय, नीती, दया, क्षमा, आयुष्य, बल व विवेक ही सर्व नष्ट होतील. द्रव्य असणारा कुलीन, सज्जन व गुणवान या संज्ञेस पात्र होईल. खरेदी विक्रीत कपटाला महत्त्व राहील. कुलगोत्राची चौकशी न करता विवाह होतील. स्त्री पुरुष रतिकौशल्यात चतुर राहतील. सद्गुणांचा अभाव होऊन ब्राह्मण फक्त यज्ञोपवीतावरून ओळखला जाईल. ज्याचा पैसा त्याच्या बाजूने न्याय होईल. दांभिक पुरुष साधू ठरेल. गुरु वगैरे सत्पात्र पुरुषांची प्रतिष्ठा कमी होईल. केशधारण करणे हे सौंदर्य लक्षण समजले जाईल. धर्माचरण करताना कीर्ती मिळवणे हाच उद्देश राहील. चारी वर्णांपैकी जो बलवान होईल तोच राजा होऊन राज्य करील. त्याचे सेवक व आप्त चोरांप्रमाणे वागतील. इंद्रिय तृप्ती पलीकडे कशालाच महत्त्व दिले जाणार नाही. प्रजेला दे माय धरणी ठाय करून सोडतील. स्त्रिया अरण्यात पळून जाऊन कंदमुलांवर उदरनिर्वाह करतील. वारंवार दुष्काळ पडतील. कराच्या भाराने प्रजा पीडित होईल. प्रजेचा क्षय होईल. आयुमर्यादा 20 ते 30 वर्षावर येईल. धर्मात पाखंड माजेल. राजे व चोर यात भेद उरणार नाही. वनस्पतीत सत्व उरणार नाही.
मेघ केवळ विघ्नांची वृष्टी करतील. अनर्थाचा कळस झाल्यावर भगवान नारायण अवतार घेतील. धर्माचे संरक्षण व साधूंचा योगक्षेम चालवणे हाच त्याचा अवतार घेण्याचा उद्देश आहे. तो परमेश्वर शंभल नामक नगरात विष्णुयशा नावाच्या पवित्र ब्राह्मणाच्या घरी कल्की रूपाने अवतरेल. अनिमादी अष्टसिद्धी व सत्यादी गुणांनी युक्त असा तो देवदत्त नावाच्या घोड्यावर स्वार होऊन मोठ्या वेगाने पृथ्वी संचार करून कोट्यावधी राजांचा वध करील. राजा परीक्षिते, त्यानंतर भगवंताच्या अंगावरील अवलेपनाचा सुगंध सुटून सर्वांची चित्तशुद्धी होईल. लोकांचे मन भगवंताच्या चिंतनात आसक्त होऊन त्यांचा उत्कर्ष होईल. सात्विक गुणांची वृद्धी होऊन कृतयुगास प्रारंभ होईल. त्याची खूण म्हणजे चंद्र, सूर्य व गुरु हे एकदम पुष्प नक्षत्री प्रवेश करतील. राजा परीक्षिते, तुझ्या जन्मापासून नंदाला अभिषेक होईपर्यंत एकंदर सुमारे 1115 मानुषवर्ष मध्यंतरी जातील. ही कालगणना लक्षात येण्यासाठी सप्तर्षी मंडलाच्या गतीचा विचार केला पाहिजे. सप्तर्षीत पुलह व ऋतू हे दोन तारे पश्चिम भागी असतात. या दोघांस सांधणारी रेषा दक्षिणोत्तर वाढविली असता अश्विनी, भरणी वगैरे 27 नक्षत्रांपैकी ज्या नक्षत्रातून जाते त्या नक्षत्री ते सप्तर्षी असतात. त्यांना एक नक्षत्र पूर्ण करण्यास 100 माणूस वर्ष लागतात. सध्या सप्तर्षी मघा नक्षत्रात आहेत. श्रीकृष्णाच्या निर्याणसमयी ते ह्याच नक्षत्रात होते. कृष्णावतार चालू असतानाच कलयुगास प्रारंभ झाला होता, पण तो असेपर्यंत कलीचा प्रभाव पडला नाही. राजा, सप्तर्षी मंडळ मघा नक्षत्री येईपर्यंत जो काल कृष्ण अवतारी गेला तो कलीचा संधिकाल होय. सप्तर्षी मघा नक्षत्री आल्यापासून कलीला खरा आरंभ झाला. कलियुगाचे एकूण मानदिव्य 1200 वर्ष आहे. सप्तर्षी पूर्वाषाढावर जाईपर्यंत 1100 वर्ष म्हणजे प्रद्योत वंशाचे राज्य असेपर्यंत कली फारसा तापदायक राहणार नाही. नंतर हळूहळू नंदवंशापर्यंत कलीचा कलीचा खूपच उत्कर्ष होईल. कलीचा मुख्य काळ दिव्य 1000 वर्ष व संधिकाल 200 वर्ष अशी 1200 वर्ष गेल्यावर कृतयुगास प्रारंभ होईल. कलियुगाचा अनिष्ट परिणाम चारी वर्णावर होईल. राजा सोमवंशातील शंतनूचा भाऊ देवापी व सूर्यवंशातील इक्ष्वाकू कुलातील मरु हे कलाप नामक प्रांतात योगसाधन करून आहेत. हे दोघे कलियुग संपताच वासुदेवाच्या आज्ञेने भूमीवर राज्य करतील व फिरून वर्णाश्रम धर्माची स्थापना होईल. राजा, कित्येक राजे ही पृथ्वी माझी असा अहंभाव बाळगून शेवटी मृत्युमुखी पडले व मेल्यावर त्यांचे रूपांतर कृमी, विष्ठा किंवा भस्मातच झाले. क्षुद्र देहातील अन्य प्राण्यांची गांजणूक करून नरकप्राप्तीची सोय करणे योग्य आहे काय? हा देह म्हणजे पंचभूतांचा गोळा. त्यालाच हे मूर्ख राजे मी असे म्हणतात, मी असे मानतात. कालाच्या भयंकर तडाख्यात सर्वच नष्ट होऊन केवळ कीर्तिरूपानेच उरले आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.